शेंदूर्जना बाजार येथे बिरबलनाथ महाराज यात्रेनिमित्त भजन स्पर्धेचा उत्साह, चंद्रकांतदादा ठाकरेंची प्रमुख उपस्थिती. शेंदुर्जना बाजार. श्री क्षेत्र शेंदुर्जना बाजार येथील ग्रामदैवत श्री बिरबलनाथ महाराज यांच्या वार्षिक यात्रा महोत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याच महोत्सवाचे औचित्य साधून श्री अच्युत महाराज भजनी मंडळाच्या वतीने भव्य जिल्हास्तरीय भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला वाशिम जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांतदादा ठाकरे यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाच्या प्रारंभी चंद्रकांतदादा ठाकरे यांनी श्री बिरबलनाथ महाराजांच्या संजीवन समाधीचे दर्शन घेऊन मनोभावे पूजा अर्चा केली व जिल्ह्याच्या सुखसमृद्धीसाठी साकडे घातले. ग्रामीण भागातील कलाकारांना हक्काचे व्यासपीठ मिळावे आणि वारकरी संप्रदायाची परंपरा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावी या उद्देशाने आयोजित या स्पर्धेने परिसरातील वातावरण भक्तिमय झाले होते. या सोहळ्याला आध्यात्मिक क्षेत्रातील मार्गदर्शक श्री सचिन देव महाराज शेंदुर्जना बाजार, ज्येष्ठ नेते आदरणीय सुभाषरावजी ठाकरे साहेब आणि आमदार श्री शामभाऊ खोडे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना मान्यवरांनी भजन आणि कीर्तनाच्या माध्यमातून होणाऱ्या समाज प्रबोधनाचे महत्त्व अधोरेखित केले. श्री अच्युत महाराज भजनी मंडळाच्या सर्व सदस्यांनी या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला शेंदुर्जना बाजार परिसरातील भाविक, भजनी मंडळी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धेतील उत्कृष्ट सादरीकरण करणाऱ्या संघांना मान्यवरांच्या हस्ते प्रोत्साहित करण्यात आले.